बनवताना दोन नियम लक्षात ठेवायचे. ही झाली आपली नावे बाजू. नावे बाजूला सर्व खर्च आणि सर्व संपत्ती, आणि जमा बाजूला सर्व उत्पन्न आणि सर्व देयता. मग आता माझं काम काय आहे की कोणती नोंद खर्च आहे, कोणती नोंद उत्पन्न आहे, संपत्ती कशाला म्हणतात, देयता कशाला म्हणतात, एवढं आपल्याला ओळखायचं आहे. तर पहिल्या नंबरची नोंद पहा काय आहे, उचल हा आपला खर्च असतो. आता उचलची डेफिनेशन माहित आहे किंवा कोण जर विचारलं का उचल म्हणजे काय होते तर काय सांगा? बर ठीक आहे. असं कुत्र मागा लागल्यासारखं नाही करायचं, हळूहळू मी सांगून देतो एक वेळा. देशमुख तुला माहित आहे? माहितच नाही अजून, म्हातारा झालो मी शिकवता शिकवता. व्यवसायाच्या मालकाने व्यवसायामधून पर्सनल कामासाठी म्हणजे खाजगी कामासाठी वस्तू किंवा पैसे वापरले असेल तर त्याला काय म्हणतात? मी एक्झाम्पल देत होतो, उदाहरण पोहेचं. तुझ्या घरी किराणा दुकान आहे ना, समजा योगा योगानं याच्या घरी किराणा दुकान आहे, देशमुखच्या घरी. मराठी समजते ना का हिंदीत घेऊ? हा, तर देशमुखले पाहाले पाहुणे आले, पाहुणे आले तर सात आठ जण तर असतेच, मग त्याला पोहे लागल ना, पाहुण्याला पोहे करावं लागल. मग देशमुखच्या घरचंच दुकान आहे तर देशमुखची मम्मी काय करल, दुकानात जाईल आणि पोहे टोपलं भरून पोहे घरात घेऊन येईल. मग त्याच्या मम्मीनं जो माल वापरला तो कशासाठी वापरला? मग त्याच्या दुकानातून तो माल गेला, मग त्याचा फायदा झाला का लॉस झाला? म्हणजे तो आपला खर्च आहे ना, आणि खर्च कुठं येतात, मग उचल कुठं घ्यायचं? चला व्हॅल्यू सांगा, नाईन्टीन. पुढे चला, भांडवल ही आपली आणि देयता कोणत्या बाजूला घेत असते? जमा. भांडवल माहिती आहे ना रे? चला भांडवलाची व्हॅल्यू सांगा. भांडवलानंतर विक्री, आपण माल विकला, आपल्या जवळ पैसे आपलं, आणि उत्पन्न कुठे येईल? चला विक्रीची व्हॅल्यू एक लाख एटी टू. नंतर आहे खरेदी, आपण माल खरेदी केला, परचेस केला, आपल्या जवळून पैसे, तर हा आपला, आणि खर्च कुठे घ्यायचा? चला खरेदीची व्हॅल्यू सांगा, थर्टी सेवन. नंतर बुडीत म्हणजे आपले पैसे दुसऱ्याकडे बुडाले. आपण कोणाला तरी माल उधारीत विकला होता किंवा आपल्या ट्युशनचं उदाहरण घ्या. देशमुख, आपला कोर्स किती आहे? सहा हजार. देशमुखनं मला पाचच हजार दिले. किती दिले? माझे एक हजार रुपये बुडाले. देत नाही तो. एक हजार रुपये बुडाले. माझा लॉस आहे की माझा फायदा आहे? म्हणजे खर्च आहे ना. मग बुडीत कर्ज कुठं घेऊ? अरे नावातच सगळ्या काही गोष्टी आहेत. बुडीत कर्ज सांगा. नंतर विमा. विमा म्हणजे इन्शुरन्स. विमा काढला की विमा मिळाला, काहीच नाही आहे, फक्त विमा आहे, म्हणजे तो आपला आणि खर्च कुठे येईल सांगा? पाच हजार. पुढे झाला बँक. आपण बँकेतून लोन घेतो ना, मग घेतलेलं लोन कधी ना कधी बँकेला रिटर्न करायला लागते, म्हणजे कर्जाचे पैसे द्यायचे आहे. तर आपली काय आहे? मग देयता कोणत्या बाजूला घ्यायची? बँक कर्ज. सांगा सदोतीस. नंतर प्रारंभन. मग अशी झाली होती नोंद. स्कंद आहे म्हणजे तेवढ्या रुपयाचा आपल्या घरी स्टॉक आहे, माल शिल्लक आहे, आणि शिल्लक माल ही आपली संपत्ती. कुठं घेऊ? प्रारंभन स्कंद. सांगा एकवीस. पुढे चला. ख्याती हे आपली संपत्ती आहे. ख्याती म्हणजे नाव लौकिक, प्रसिद्धी, पॉप्युलॅरिटी. हा, ख्याती हे आपली काय आहे? कोणती? अदृश्य म्हणजे इंटँजिबल, जे दिसत नाव असते, नाव विराट कोहली, त्याला सगळेजण ओळखते ना. मग तो ऍडव्हर्टाईज करायचे पैसे माझ्यासारखे घेते का शंभर रुपये? तो करोडोनं घेते ना. मग त्याची तेवढी ख्याती आहे, पॉप्युलॅरिटी आहे. ख्याती हे आपली काय आहे? कोणती? जे दिसत हा. संपत्ती नावे बाजूला घ्यायची, व्हॅल्यू. नंतर यंत्र म्हणजे मशीन. आपल्या घरी मशीन आहे, कपडे शिवायची वॉशिंग मशीन आहे ना मशीन. मग ह्या मशीन आपल्या काय आहे? मग यंत्र कोणत्या बाजूला येईल सांगा. नंतर ऋणको म्हणजे कोण?
ऋणको ही आपली कुठं घ्यायचं सांगा? Sixty two. त्याच्याच नंतर पहा धनको. धनको म्हणजे कोण? ऋणको म्हणजे कोण? ऋणको ही आपली, धनको म्हणजे कोण? कधी ना कधी द्यास लागल, म्हणजे आपली. मग ऋणको नावे घ्यायचं, धनको जमा घ्यायचं. किती? सदुसष्ट. नंतर दुरुस्ती. दुरुस्ती म्हणजे रिपेअर. आपल्या घरचा पंखा खराब झाला तर आपण दुरुस्त करून आणतो ना, मग दुरुस्तीचे पैसे द्याता देता की मिळतात? म्हणजे दुरुस्ती आपला आणि सर्व खर्च. गाडी खराब झाली तर आपण रिपेअर करतो, खर्च आहे ना आपला, मग कुठं घेऊ? हा, दुरुस्ती सांगा दोन हजार. नंतर व्याज दिले की व्याज मिळाले? फक्त व्याज आहे, काहीच नसेल तर तो आपला. आणि खर्च कुठं घेऊ सांगा? एक हजार सातशे पन्नास. पुढं कसर म्हणजे डिस्काउंट. कसर म्हणजे मिळाली, म्हणजे आपल्याला डिस्काउंट मिळाला, आपला फायदा झाला. फायदा झाला ना, म्हणजे हे आपलं काय आहे? आणि उत्पन्न कुठे येईल? त्याला कसर मिळाली रक्कम तीन हजार पाचशे पन्नास. अर्थ समजला ना सगळ्यांना? कसर नंतर आता तिथं एवढं मोठं नावच आहे समोर, खर्च, ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस, प्रवास खर्च. तुम्ही गाडीनं, बसनं, ऑटोनं येताना तिकीट द्यायला लागते ना, किंवा आपला आणि खर्च कुठं घेऊ? चला, प्रवास खर्चाची व्हॅल्यू दोन हजार आठशे. नंतर फर्निचर ही आपली संपत्ती कुठं येतात? हा, फर्निचरची व्हॅल्यू. नंतर आता दोन्ही बाजूची बेरीज सारखी आली पाहिजे, येते की नाही एकदा चेक करून घेऊ. हा, चला, पहिले कोणती बाजू? पहिला नंबर झिरो, दुसरा नंबर पहा, चुकलं नाही पाहिजे हा, लक्ष दे जा. पाच, पाचच येते. तिसरा आठ आणि सात पंधरा, नऊ चोवीस, चोवीस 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 आणि पाच एकोणतीस आणि सहा पस्तीस आणि पाच चाळीस.
चाळीसशे शून्य. अजून एक वेळा करून पाहू, कन्फ्युज आहे मी. पहिला झिरो, दुसरा पाच, तिसरा आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि नऊ चोवीस, चोवीस आणि पाच एकोणतीस, एकोणतीस आणि सहा पस्तीस आणि पाच चाळीस, चाळीसशे शून्य. मी काहीतरी खाल्लं वाटते, खाल्लं वाटते. हातचे आले चार. आता चौथा नंबर, चार आणि दोन सहा, सात आणि दोन नऊ, दोन अकरा, अकरा आणि दोन तेरा, आणि एक चौदा, पाच एकोणीस आणि दोन एकवीस आणि सात अठ्ठावीस आणि नऊ सदोतीस, सदोतीसशे सात, हातचे आले तीन. आता पाचवा नंबर घेऊ. हा, तीन आणि हे दोन, पाच आणि सहा अकरा आणि नऊ वीस, एकवीस आणि दोन तेवीस आणि तीन सव्वीस आणि सत्तावीसशे सात, हातचे आले दोन. पाच नंबर झाले. आता सहावा घेऊ. हातचे किती आहे? दोन आणि हा एक, तीन, तीन लाख सत्याहत्तर हजार पन्नास. आता तिकडची करून पाहू. हा, पहिला शून्य, दुसरा येते पाच, तिसरा पाहू. पाच, पाच झाला, काहीतरी खाल्लं का? थांबा ना. पाच झालं. आता चौथा नंबर, तीन आणि सात दहा आणि सात सतरा आणि दोन एकोणीस, एकोणीसशे नऊ, हातचा आला एक, एक चार झाले. आता पाचवा, एकोण सहा सात, सात आणि तीन दहा आणि आठ अठराशे आठ, हातचा आला एक. पाच नंबर झाले. आता सहावा घेऊ. हातचा किती आहे? एक आणि एक दोन आणि एक तीन, तीन लाख एकोणऐंशी हजार पाचशे पन्नास. एकच मिनिट थांबा, मी कोणती नोंद चुकवली किंवा सोडली आहे का? एक वेळा बारा हजार पाचशे रुपये खाल्ले असं मला वाटते. किती? हा, उपकरणाचे किती रुपये? उपकरणे लिहा एक नोंद आपल्या याच्यात पटकन. उपकरणे, उपकरणे म्हणजे इक्विपमेंट. हा, बारा हजार पाचशे. हा सांगू आता बा, उपकरणे ही आपली काय असते? उपकरणे समजते ना? इक्विपमेंट, साहित्य. टिफन आहे ना घरी, दौरा आहे ना, समजते नाही? गावात राहता ना तुम्ही खेड्या, माहित नाही का बाबा? पेरणी यंत्र हे आपले इक्विपमेंट नाही काय? मग इक्विपमेंट आपली. चला उपकरण कुठं घेऊ? रक्कम किती सांगितली मी? चला तुम्ही लिहा, मी आता बेरीज करतो.
पहिला शून्य, दुसरा पाच, तिसरा पाच आणि आठ तेरा, तेरा आणि सात वीस आणि नऊ एकोणतीस आणि पाच चौतीस, चौतीस आणि सहा चाळीस आणि पाच पंचेचाळीसची पाच, हातचे आले चार, चार आणि दोन सहा आणि दोन आठ आणि एक नऊ आणि दोन अकरा आणि दोन तेरा आणि दोन पंधरा आणि एक सोळा आणि पाच एकवीस आणि दोन तेवीस आणि सात तीस, तीस आणि नऊ एकोणचाळीसशी नऊ, हातचे आले तीन, तीन आणि एक चार दोन सहा, सहा आणि सहा बारा आणि नऊ एकवीस आणि एक बावीस आणि दोन चोवीस आणि तीन सत्तावीस आणि एक अठ्ठावीसशे आठ, हातचे आले दोन, दोन आणि हा एक तीन, तीन लाख एकोणनव्वद हजार पाचशे पन्नास.
सत्तावीस.
काढू.